राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तथा राज्याचे माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी चोवीस नोव्हेंबरला परळीमध्ये केलेलं भाषण चर्चेला कारण ठरलंय. परळी नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी चोवीस नोव्हेंबरला महायुतीची परळीमध्ये प्रचारसभा आयोजित करण्यात आली होती. या प्रचारसभेला धनंजय मुंडे यांच्यासह भाजप नेत्या पंकजाताई मुंडे देखील उपस्थित होत्या. या प्रचारसभेमध्ये जसं की धनंजय मुंडे यांनी नाव न घेता वाल्मिक कराडचा उल्लेख केल्याची जी काही चर्चा आहे. आपला एक सहकारी आज आपल्यात नाही, काय चुकलंय काय नाही ते न्यायालय बघेल असं वक्तव्य धनंजय मुंडे यांनी केलं. तसेच आपल्यावर वर्षभरामध्ये जसं की असंख्य वार झाल्याचं वक्तव्य देखील धनंजय मुंडे यांनी केलं. धनंजय मुंडे यांच्या बोलण्याचा पूर्ण जो काही रोख होता तो वाल्मिक कराड असल्याचं दिसून येतंय. ज्या व्यक्तीनं अत्यंत क्रूरपणे एका निष्पाप सरपंचाचा जो काही बळी घेतला त्याविषयी धनंजय मुंडे यांचा जो काही मैत्रीभाव या ठिकाणी पुन्हा एकदा दिसून आला आहे. धनंजय मुंडे यांनी आजवर कधीच संतोष देशमुख यांच्या कुटुंबाची जी काही भेट या ठिकाणी घेतली नाही. वाल्मिक कराडच्या क्रूरतेबद्दल शब्दही काढले नाही. उलट संधी मिळेल तेव्हा आपणच कसे बरोबर आहोत किंवा आपल्या आपल्या समाजाला कसं टार्गेट केलं जातं हेच सांगत आलेत. त्यात पुन्हा एक आज नवीन व्हिडिओ व्हायरल झाल्या झाल्यानं त्यांना पुन्हा एकदा टीकेला सामोरं जावं लागण्याची जी काही शक्यता आहे. यावर प्रतिक्रिया देताना ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया म्हणाल्या की हा एक थर्ड क्लासचा माणूस आहे. बीडमध्ये काय परिस्थिती आहे हे अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलं. त्यात हे लोक असं बोलत असतील तर नक्कीच निषेध करावा तेवढा कमी आहे. एकंदरीत मित्रांनो, बीडच्या राजकारणाबद्दल किंवा बीडच्या परिस्थितीबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओसोबत. नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.